Shri Swami Samarth, दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 9 तारखेपासून म्हणजे 9 डिसेंबरपासून 16 डिसेंबरपर्यंत आपल्याला दत्तजयंती निमित्त जो आपण सप्ताह कालावधी पाळतो तर तो सप्ताह आपल्याला साजरा करायचा आहे. ह्या सप्ताहात आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बऱ्याच भगिनी माझ्या करणार असतील किंवा बऱ्याच जणींना शक्य नसेल तर इतर कुठल्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.
छोटंसं उदाहरण सांगते. जर तुम्हाला ताप आलेला आहे किंवा मलेरिया झालेला आहे तर तुम्ही काय, तर आपण पहिल्यांदा म्हणजे जेव्हा उदाहरण म्हणजे घरात जे मेडिसिन आपण खातो, जर ताप उतरलाच नाही तर आपल्याकडे पर्याय नसतो, त्यावेळेस आपण हॉस्पिटलमध्ये जातो डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मग जेव्हा आपण ब्लड, युरिन वगैरे चेक करतो त्यामध्ये जे काही म्हणजे आपल्याला आजार झालेला आहे, जे आपल्या आजाराचे जे सिम्पटम्स आहेत त्यानुसार आपल्याला डॉक्टर टेस्ट करायला सांगतात आणि आपण त्या टेस्ट करतो आणि त्यावरून मग आपल्याला कुठला आजार झालेला आहे हे सिद्ध होतं आणि मग त्यावरती मग डॉक्टर आपल्याला विलाज सांगतात, म्हणजे आपल्याला प्रिस्क्रिप्शन देतात, आपल्याला आहे त्या आजारानुसार आपल्याला प्रिस्क्रिप्शन देतात. तर तसंच जेव्हा आपल्या जीवाला आजार होतो, जेव्हा आपल्या ह्या जीवाला म्हणजे मोह माया या सगळ्या गोष्टींनी जेव्हा बांधल्या जातो तेव्हा आपल्याला म्हणजे धार्मिकता किंवा आध्यात्मिकतेकडे आपली ओढ अजिबात राहत नाही. पण या जीवाला जी बंधनं घातलेली आहेत, मोह माया मत्सर विकार विकल्प ह्या सगळ्या गोष्टींनी जेव्हा देह बांधला जातो तर ह्या देहाला आपल्याला ह्या सगळ्या मोहांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र हे पारायण करायचं आहे. जेव्हा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, अनेक मग बऱ्याच वेळेस आपल्या मनाचं खच्चीकरण होतं, काही वेळेस शारीरिक खच्चीकरण होतं, काही वेळेस आर्थिक खच्चीकरण होतं आणि यातून बाहेर पडणं आपल्याला सहज शक्य नसतं. तर आपण शारीरिक बाबतीमध्ये आपण खूप दवाखाना वगैरे करून थकलेलो असतो, परंतु आपल्या ज्या शारीरिक वेदना आहेत त्या वेदना कोणत्याही कमी होत नाहीत किंवा आपल्याला मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. मग आता मानसिक खच्चीकरण आपल्या अपयशामुळे हो किंवा इतर कुठल्या व्यक्तीमुळे हो, पण जर मानसिक खच्चीकरण झालेलं असेल तर ते खच्चीकरण दूर करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायणाची आवश्यकता असते किंवा गुरुचरित्राची गुरुची आवश्यकता असते. तर हे गुरुचरित्र म्हणजे एक गुरु आहे. दत्तात्रय महाराजांनी जसं वेगवेगळे गुरु केलेले होते त्या पद्धतीने म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जी कोणी व्यक्ती येईल जिने आपल्या आयुष्य जगताना एखादी जरी चांगली गोष्ट सांगितली आणि आपल्या आयुष्याला एखादं वळलं असेल तर ती सुद्धा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये एक आपल्यासाठी गुरुच ठरत असती. मग त्यामुळं अशा वेळेस म्हणजे अनेक समस्यांनी जेव्हा आपण भरकटत जातो, आपली नाव ही अशा वेळेस या संकटातून वाहणाऱ्या नावेला आपल्याला एका किनाऱ्याला नेण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र मदतीला भेटतं. किंवा गुरुचरित्र हे आपल्याला मार्ग दाखवतं. तर जग आपल्या आयुष्यामध्ये सगळीकडे अंधार दाटलेला असतो, म्हणजे दुःखाचं सावट असतं किंवा अपयशाचं सावट असतं, तर हे दूर करण्यासाठी आपल्याला एक मार्ग दाखवण्याचा उत्तम वाट दाखवणारा हे गुरुचरित्र ठरू शकतं. म्हणून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं. अनेक समस्यांना तोंड देतो किंवा अनेक अडचणींना सामोरं जातो, तेव्हा एक लिमिट येते आणि त्या लिमिटला आपण म्हणजे एवढं खच्चीकरण झालेलं असतं की त्यावेळेस आपल्याला हा जीव नकोसा झालेला असतो, त्यावेळेस आपल्याला गुरुचरित्र तारतं. म्हणून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. जेव्हा घरामध्ये वेगळे द्वेष मत्सर चालू होतात किंवा घरामध्ये होतात, तर ते वादविवाद थांबवण्यासाठी, म्हणजे वादविवाद समोरचा व्यक्ती जर वाद करत असेल, समोरचा व्यक्ती जर तुमचा मत्सर हेवा करत असेल, तर अशा वेळेस आपण त्याची मानसिकता बदलू शकत नाही. परंतु त्यामुळे जो आपल्याला त्रास होतोय तो आपण काही काळ अध्यात्माकडे वळल्यामुळे म्हणजे मानसिक त्रास होतोय ती तीव्रता कमी करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. अनेक संकटांना सामोरं जाण्यासाठी गुरुचरित्र पारायण करायचं आहे. अनेक अशा महिला आहेत की त्यांना अपत्य प्राप्ती नाही. मग मी तर या मताची आहे, म्हणजे मुलगा असो वा मुलगी असो, परंतु मातृत्व जर त्या स्त्रीला मिळालं तर म्हणतात तर म्हणजे तिच्या आयुष्याचं सार्थक झालं, कारण तिला मातृत्व लाभलेलं असते आणि निसर्गाने जे तिला ठेवण दिलेली आहे ती ठेवण ती पूर्णतः झाली असं म्हणतो. परंतु एखाद्या स्त्रीला लग्नानंतर बरीच वर्ष झाली तरी सुद्धा अपत्य होत नाही, तर त्यावेळेस चरित्र पारायण हे एक उत्तम तिच्यासाठी औषध ठरू शकतं. कारण गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये आहे 60 वर्षाच्या स्त्रीला सुद्धा पुत्रप्राप्ती झालेली आहे. आता तुम्ही याला अंधश्रद्धा म्हणाल तर ज्यांना अंधश्रद्धा वाटती त्यांनी हा व्हिडिओ पाहू नये, ह्या लोकांसाठी हा व्हिडिओ नाहीच. पण ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांची गुरुवर श्रद्धा आहे, ज्यांची देवावरती श्रद्धा आहे, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. ती श्रद्धा असेल आणि तुम्ही जर गुरुचरित्र पुस्तक हातात घेतलेलं असेल, हा ग्रंथ हातात घेतलेला असेल, तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांवर मात करण्याची ताकद तुमच्यात आली हे समजून घ्या. आणि त्या तुम्ही जेव्हा पारायण पूर्ण कराल, जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सप्ताह करून जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमच्या येणाऱ्या म्हणजे प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची जी ताकद असती, जी हिंमत असती, ती हिंमत तुमच्यामध्ये गुरुचरित्र पारायणामुळे येते. त्या चरित्र पारायण करायचं आहे. अशा अनेक अनेक दुःखांवर मात करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे 84 कोटी योनी फिरल्यानंतर मनुष्यदेह मिळालेला आहे, तर या मनुष्यदेहाचं सार्थक करण्यासाठी आपल्याला या पथावर जायचं आहे की जो पथ आपल्याला या आपल्या जीवासाठी म्हणजे भाग्यकारक ठरू शकतो किंवा आपले आयुष्य भेटलेलं आहे त्या आयुष्याचं सार्थक करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही वर्षभरामध्ये केव्हाही गुरुचरित्राचं पारायण करा आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या दूर करा. माहिती दिलेली आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.